सगळ्यात मोठा आहे का आज या बाजारातला?
हो, सगळ्यात मोठा हा एक नंबरचा बैल आहे. याच्यापेक्षा मोठा दुसरा बैल ह्या बाजारामध्ये आज तरी नाहीये.
ठीक आहे.
आणि उद्या येईल अशी पण काय शंका नाही. दिवसेंदिवस हे बैलांचं माप कमी होत चाललेलं आहे.
मित्रांनो, सातारा म्हटलं तर शूरवीरांचा जिल्हा आहे आणि शूरवीरांच्या जिल्ह्यामध्ये अनेक मर्दानी खेळ असतात. बैलगाडी शर्यत आहे किंवा अनेक यात्रेच्या परंपरा आहेत. त्यातील बावधनचं बगाड असेल आणि आज पुसेगावची यात्रा, पुसेगावच्या यात्रेमध्ये बलाढ्य मोठ्या मापाची बैल येत असतात आणि अनेक व्यापारी वर्ग कर्नाटक, महाराष्ट्र किंवा इतर भागातून या ठिकाणी बैल भटकंती करून दावणीला जाऊन बैल गोळा करून आज या यात्रेत आणत असतात. आज आपण वामन शेठ गायकवाड यांच्या दावणीला आहे. अनेक बघू शकताय तुम्ही काय गायकवाड यांच्या दावणीला आहे. गाव त्यांचं कोळेवाडी बाबांना सांगितल्याप्रमाणे आणि महाराष्ट्रातून अनेक प्रसिद्ध अशी लोक या ठिकाणी बैल खरेदी करण्यासाठी आलेले. बावधन गाव म्हटलं तर बगाडासाठी प्रसिद्ध आहे आणि अनेक दावणीला टॉपची बैल आहेत. तो एक बावधनकरांना बैल खरेदी केलेला आहे. आपण थोडीशी त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. आपा नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
नेहमीच बघा बैल मोठ्या मापाची आपण खरेदी करत असता. काय एक पुसेगाव यात्रेचं विशेष आणि आजचं बैल खरेदी करण्याचं विशेष?
पुसेगावमध्ये नेहमीच बैल अतिशय चांगली, उत्तम, सुंदर, मोठ्या मापाची हे वामन शेठ गायकवाड यांच्या दावणीला कायमस्वरूपी असतात. वामन शेठ गायकवाड हे एक सुप्रसिद्ध मोठा व्यापारी आहे आणि त्यांनी हा जो बैल आत्ता जो घेतलाय हा कर्नाटकवरनं ते घेऊन आलेले आहेत. फुल मापाचा, त्याचबरोबर देखणा, सुंदर, मस्त असा बैल हा वामन शेठनं आणला आणि आमच्या बावधनगावचे किरण शेठ, किरण झांजुर्णे यांनी हा बैल आज या ठिकाणी खरेदी केलेला आहे. खरं तर किरण शेठकडेही अतिशय चांगल्या मोठ्या मापाची बैल, परंतु एक बैल त्यांना गेल्या 2-3 वर्षापूर्वी त्यांनी आणला आणि त्या साठ्यावरती हा वामन शेठ गायकवाड, आपलं गायकवाड यांच्याकडून त्यांनी हा बैल आज खरेदी केलेला आहे. हा बैल खरेदी केलाय पुसेगावमध्ये. माझ्या माहितीप्रमाणे हा एक नंबरचा बैल आहे. वामन शेठने हे नेहमीच चांगल्या पद्धतीची बैल आणतात, हे मी मगाशी पण सांगितलं आणि आत्ता पण सांगतोय. वामन शेठनं तसा हा बैल किरण झांजुर्ण्यांना अतिशय रास्त भावामध्ये दिलेला आहे. त्याच्याबद्दल मी वामन शेठचं मनापासून असं कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी आमच्या ह्या बावधनच्या बगाडासाठी, बावधनच्या भैरवनाथाचा जो रथ आहे ह्या रथाला जातोय म्हणून खऱ्या अर्थानं त्यांनी ना नफा ना तोटा या बेसवरती हा बावधनच्या बगाडासाठी, देवासाठी हा बैल दिलाय. त्यांचं परत एकदा बावधनच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांचं मनापासून असं कौतुक करतो. आणि हे पुसेगाव अतिशय चांगल्या पद्धतीनं बैलांसाठी प्रसिद्ध आहे, त्याच्याबद्दल पुसेगाव यात्रेचं सुद्धा मी या ठिकाणी मनापासून असं कौतुक करतो आणि पुसेगावकरांना मनापासून धन्यवाद देतो.
मित्रांनो बघा, सगळं आहे ते गुलालासाठी आहे आणि गुलाल प्रत्येकाच्या कपाळाला लागू लागला. प्रत्येक दावणीची आपण आता बैल दाखवणार आहोत. असं नाही की वामन शेठच्या दावणीची, बाजारातील प्रत्येक बैल दाखवणार आहोत, परंतु सुरुवात आज श्री गणेशा वामन शेठच्या दावणीपासून केलेला आहे. तर सर्वांचा आलेल्या आणि आपल्यामुळं खिल्लार जतन होतंय, या शेतकऱ्यांमुळं किंवा या बावधन सारखं गाव असेल आपल्यामुळं खिल्लार जतन होतंय किंवा महाराष्ट्रात पुणे भागात जी रथाला बैल जातात त्यांच्यामुळं खिल्लार जतन होतंय आणि खिल्लार गोवंश जगला जातोय. मित्रांनो, हाच या पाठीमागचा उद्देश आहे. आपण सगळी बैल बघून घेऊया.
खरं तर आता यांनी जी ही मुलाखत घेतलेली आहे, दरवर्षी आमच्या बावधन गावामध्ये येत असतात. मी त्यांचं आज मनापासून असं कौतुक करतो की हे नेहमीच आमच्या बावधन गावाचं जे बगाड आहे आणि बावधन गावामध्ये असणारी भाळ मोठी मापाची सुंदर देखणी बैल नेहमीच महाराष्ट्रामध्ये नव्हे तर या कर्नाटक, महाराष्ट्र या देश महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध करत असतात. म्हणून त्यांचं मी या ठिकाणी मनापासून असं कौतुक करतो. येत्या 8 मार्चला बावधन गावचं बगाड आहे, हे बगाड पाहण्यासाठी सर्वांनी यावं अशी मी विनंती करतो.
धन्यवाद. बघू शकताय मित्रांनो, बैल बघू शकताय. हा बैल आता गेलेला आहे, एकदम मोठ्या मापाचा बैल आणि गेलेला आहे बावधनसाठी. आणि त्यानंतर ना अजून बैल आहे ते तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. बाजारातील किंवा या संपूर्ण आपण दावणी दाखवणार आहोत, वळू दाखवणार आहोत, परंतु सुरुवात व्हिडिओ आपण या ठिकाणाहून केलेला आहे. पाठीमाग जातीवंत वळूंची दावण आहे, तिकडेही जाणार आहोत. तत्पूर्वी आपण जी बैल दावणीला आहेत ती दाखवण्याचा प्रयत्न करूया. खिल्लार महाराष्ट्राची संस्कृती परंपरा जतन करणारा हा शेतकऱ्याचा नाद आहे. आणि बैल खऱ्या अर्थानं 4 वर्षा पाठीमागे किंवा जेव्हा बैलगाडी शर्यत बंद होती, बैल नाहीशी होऊ लागलेली, परंतु आता बाजार भरू लागलं, यात्रा भरू लागल्या आणि शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती आनंद चैतन्य निर्माण होऊ लागला. बघू शकताय माप कसं आहे, शिंग कशी आहेत आणि जातीवंत बैल आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटली. या साईडला सुद्धा बैल आहेत, ती सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया.
परमपूज्य सेवागिरी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन आणि त्यांच्या आशीर्वादानं हा संपूर्ण नाद खेळ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. बघू शकताय तुम्ही, एक टॉपची अशी बैल तुम्हाला पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, आपण म्हणतो एखादा व्यापारी, बघा आता बैल सोडलेला आहे आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बैलाचं माप बघायला मिळतात. खऱ्या अर्थानं आज सगळ्यात मोठा बावधनच्या यात्रेमधील हा आकर्षण ठरलेला आपा सगळ्यात मोठा आहे का आज या बाजारातला?
हो, सगळ्यात मोठा हा एक नंबरचा बैल आहे. याच्यापेक्षा मोठा दुसरा बैल ह्या बाजारामध्ये आज तरी नाहीये.
ठीक आहे.
आणि उद्या येईल अशी पण काय शंका नाही. दिवसेंदिवस हे बैलांचं माप कमी होत चाललेलं आहे.
सगळ्यांचं झालं थोडस. वामन शेट आहेत, जरी व्यापारी असले तरी अखंड महाराष्ट्रभर फिरून ही बैल आणत असताय तुम्ही. काय याच्यापेक्षा मोठं माप नाही किंवा कसं काय सांगा?
नाही नाही, सगळ्यात सर्वात मोठा कर्नाटक महाराष्ट्रामध्ये एवढ्या मापाचा बैल म्हणजे नाही जात सध्या.
आता काय आपण ह्याच्यात मोजतो काय?
अनेक असतील मोठी, पण ह्या क्वालिटीचा नाही.
बर बर सगळ्या जाती गोतीला म्हटलं.
जाती गोतीला सगळ्या पद्धतीनं पाय म्हणा, शरीर, शेपूट, तोंड सगळं चांगलं आहे.
भरपूर फिरायला लागतं नाही बैल आणायसाठी.
त्याला काय मापच नाही प्रमाण.
नक्कीच बघा, जुनी जाणती लोक आहेत, व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. आणि मोठ्या मापाचा टापाचा बैल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला आणि खरेदी करण्याचं भाग्य सुद्धा बावधनकरांना मिळालं.
ए, त्या मित्राला घे. ए, सोन्या, इकडे ये माझ्यापाशी. इकडे.